नमस्कार, गुड मॉर्निंग. मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आपण सर्वजण तिसऱ्या अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीच्या नुकताच प्रकाशित झालेल्या निकालासंदर्भात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. अशातच काही अनपेक्षित, आश्चर्यकारक अनेक अफलातून प्रकार पाहायला मिळत आहेत. याच धर्तीवर युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने प्रत्येक गैरप्रकारावर, अगदी गैरप्रकार झाल्यावर नाही तर होण्यापासूनच ही परीक्षा पारदर्शक व्हावी या हेतूने तब्बल परीक्षा परिषदेच्या प्रत्येक अपडेट्सवरती, मग परीक्षा आयोजनापासून, परीक्षा दिनांकापासून, त्यानंतर परीक्षेच्या निकालासंदर्भात, या संदर्भात वेळोवेळी निवेदने, आंदोलने, बोगस दिव्यांग आंदोलने, पाठपुरावा, तर ह्याच संदर्भात सर्व आपण पाठपुरावा केला आहे. आणि त्याच धर्तीवर या निकालावर जो काही उमेदवारांच्या शंका आहेत त्याला विद्यार्थी असोसिएशन विद्यार्थी हित लक्षात घेऊन आपण काल युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वीस आठ दोन हजार पंचवीस राज्य परीक्षा परिषद पुणे आयुक्त आयुक्त महोदया श्रीमती अनुराधा ओक मॅडम यांना निवेदन सादर केले. त्यामध्ये काल दिलेल्या निवेदनामध्ये अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी आयोजन या संदर्भात अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट थ्री निकालाबाबत पारदर्शकता नसल्याबाबत महोदया, पहिला मुद्दा आहे, मुद्दा क्रमांक एक, सन दोन हजार सतरा, सन दोन हजार बावीस व सन दोन हजार पंचवीस या तिन्ही अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये अनेक उमेदवारांना नेमके सारखेच गुण मिळाले असे निदर्शनास आले. याबाबत उमेदवाराकडून आक्षेप नोंदवण्यात आला आहे. यामध्ये योगायोग नाही तर बहुसंख्य उमेदवारांकडचा प्रकार ह्या प्रकारे पाहायला मिळत आहे. दुसरा मुद्दा आहे, एकाच कुटुंबातील अनेक उमेदवारांना आश्चर्यकारक अनपेक्षित गुण मिळाले आहेत. त्यांच्या उत्तर तालिका तातडीने तपासण्यात याव्यात. त्यांच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह नाही, परंतु शंका दूर होण्यासाठी ते जर खरोखरच प्रामाणिक आणि गुणवंत उमेदवार असतील तर त्याबाबत स्पष्टता व्हायला हवी. ज्या उमेदवारांना सन दोन हजार बावीसमध्ये व पंचवीसमध्ये सारखेच गुण मिळाले त्यांच्या गुणवत्तेचे पुनर्मूल्यमापन करण्यात यावे. यामुळे दीर्घकाळ अभ्यास करूनही बदल न झाल झाल्याने निर्माण झालेला संभ्रम दूर होईल. यामध्ये अनेक उमेदवारांनी आपले दोन हजार बावीसमध्ये अपेक्षित यश न मिळाल्यामुळे ते ज्या जॉबवरती होते त्या जॉबचे रिझाईन करून प्रिपरेशन केले, तरीसुद्धा त्यांना अपेक्षित यश न मिळाल्यामुळे त्यांचा स्वतःच्या गुणवत्तेवर विश्वास असतो प्रत्येकाचा, तरी सिद्ध न झाल्यामुळे त्यांनी याबाबत संभ्रमासाठी शंका उपस्थित केली आहे आणि त्याचा पाठपुरावा आपण परीक्षा परिषदेला केला आहे. मुद्दा क्रमांक चार, शिक्षक पदासाठी प्रयत्न करत असताना पदवी पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेल्या अनेक उमेदवारांना शून्य गुण मिळाले समोर आले आहे. अशा उमेदवारांची गुणवत्ता तपासून घ्यायला शिक्षण विभाग शिक्षण विभागाला व राज्य परीक्षा परिषदेला हरकत नसावी आणि सोबतच हे उमेदवार आव्हान करतायत ही बाब समजून घ्या. मी जाणीवपूर्वक बोलतोय की हे उमेदवारांना आवाहन करतायत. पदवी पदव्युत्तर शिक्षण घेतलेला उमेदवार शून्य मार्क पडेल अशी कल्पना मला तरी वाटत नाही कोणी करू शकेल. पाचवं, अपंग प्रमाणपत्र सादर करून लेखनिकाच्या सहाय्याने परीक्षा दिलेल्या उमेदवारांची तोंडी गुणवत्ता तपासावी, तसेच प्रमाणपत्राची काटेकोर पडताळणी करण्यात यावी. मुद्दा क्रमांक सहा, इतर विभागात अगदी काही दिवसापूर्वी अत्यल्प गुण मिळवलेल्या उमेदवारांना अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये कमालीचे गुण मिळाल्याचे निदर्शनास आले. त्याही बाबत गुणवत्तेचे मूल्यमापन करून निकालात पारदर्शकता असल्याचे आपल्याकडून स्पष्ट करण्यात आले. अपंग उमेदवारांनी मुद्दा क्रमांक सात, अपंग उमेदवारांनी मदतीसाठी घेतलेल्या लेखनिक उमेदवाराची कागदपत्रे पडताळणी केली आहे का? केली असल्यास त्याचा खुलासा करण्यात यावा, कारण अपंग उमेदवार लेखनिक घेताना त्याची पात्रता ह्यांच्यापेक्षा कमी असावी लागते. ते जर हाय क्वालिफिकेशनचे असतील आणि प्रॉपर प्रिपरेशन क्लास टू करत असतील तर साहजिकच इथे मार्क पडणे अपेक्षित आहे. म्हणजे तो निव्वळ आणि निव्वळ फ्रॉड आहे, गैरप्रकाराचा प्रकार आहे. मुद्दा क्रमांक आठ, I B P एसने परीक्षा I B P S कंपनीने परीक्षा परिषदेला जो निकाल दिला आणि परीक्षा परिषदेने जो निकाल प्रसिद्ध केला या दोन्ही निकालांची पडताळणी करण्यात यावी. निकालास लागलेला उशीर, गुण वाढवून घेतले का? प्रश्नार्थक चिन्ह या शंकेला वाव देतो. आपण याबाबत पुनर्पडताळणी करावी. वरील बाबींचा संदर्भ घेता राज्य परीक्षा परिषदेमार्फत केलेल्या या परीक्षेचा निकाल जाहीर होऊन बरेच दिवस उलटले आहेत, परंतु या निकालात अनेक अपवादात्मक उदाहरणे दिसून आली आहेत. यामुळे उमेदवारांमध्ये संभ्रम, परीक्षेविषयी पारदर्शकता, अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. निकालाबाबत नॉर्मलायझेशन प्रक्रिया योग्य रीतीने पार पडली नाही असा उमेदवारांचा ठाम आक्षेप आहे. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली असताना निकाल प्रसिद्ध होण्यासाठी एवढा विलंब का, याबाबतही गंभीर शंका व्यक्त होत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्तर तालिका तात्काळ उपलब्ध करून दिल्यास उमेदवाराच्या शंका दूर होतील. आमच्याकडे या सर्व बाबींशी संबंधित पुरावे उपलब्ध असून आपण त्वरित चौकशी करून आवश्यक ती कारवाई करावी ही नम्र विनंती. अन्यथा राज्यातील हजारो अन्यायग्रस्त उमेदवारांना घेऊन मोफ मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल, छेडण्यास आम्ही बाध्य राहू. किंबहुना न्यायालयीन सुद्धा मार्ग पत्करावा लागेल. संबंधित गुणवत्तापूर्ण उमेदवारांच्या भविष्यासोबत राज्य परीक्षा परिषद पूर्णतः जबाबदार राहील. सन दोन हजार बावीस व पंचवीस अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये सारखेच गुण असलेले उमेदवार यांची एक उदाहरणादाखल यादी आपण दिली आहे. तर याची प्रतिलिपीमध्ये मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही अनुक्रमे, शालेय शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण सचिव, त्यासोबत शालेय शिक्षण उपसचिव, शालेय शिक्षण कक्षाधिकारी आणि I B P S company मुख्य व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी या सर्वांना प्रतिलिपीमध्ये या निवेदनाच्या प्रती पोहोचल्यात. पुढील अपडेट्स लवकरच कळण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद.